आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या जामनेर तालुक्यातील गंगापुरी येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा या शाळेचा अजब कारभार पाहायला मिळत आहे. विद्यार्थ्यांना तेथील शिक्षक शाळेचे रंगरंगोटीचे काम करण्यास सांगत असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले आहे.
मधात घ्या ना.
विद्यार्थी शिक्षणासाठी येतात की शाळेची कामे करण्यासाठी येतात, हा प्रश्न नागरिकांमध्ये
सरांनी सांगितलं होतं का?
ते काल लावत होते ना आम्ही,
उपस्थित होत आहे.
हां.
ते अजून बाकी राहिलं ते लावत.
विद्यार्थ्यांना फक्त रंगरंगोटीचे कामे सांगितले जातात की अजून दुसरे कामेही
वरती बाय. काय नाव त्याला?
सागर.
कोणत्या वर्गात तू?
विद्यार्थ्यांकडून केले जातात, असाही
नववी.
नववी.
नागरिकांमध्ये सवाल उपस्थित झालेला आहे.
कोणत्या शाळेत?
गंगापुरी.
तसेच या सर्व प्रकाराकडे आदिवासी विभाग लक्ष देईल का, असाही प्रश्न उपस्थित झालेला आहे.
शाळेचं नाव काय? आश्रमशाळा का? मुख्याध्यापक सरांनी सांगितलं होतं का?
हो, ते काल लावत होते ना आम्ही, ते अजून बाकी राहिलं तर ते लावत होते.
हां. वरती बाय. काय नाव त्याला?
सागर.
कोणत्या वर्गात तू?
नववी.
नववी.
हो.
कोणत्या शाळेत?
गंगापुरी.
शाळेचं नाव काय?
गंगापुरी आश्रम शाळा.
आश्रमशाळा का? मुख्याध्यापक यांनी सांगितलं होतं तुम्हाला कलर लावायचा?
नाही, मुख्याध्यापक नाही.
हां.
आमच्या सगळे त्यांनी सांगितलं की तुला लावायचे आम्हाला म्हणून, काहून की पाऊस येऊन जातो म्हणून.
बरं. काय करतो भैया?
काय कलर लावतोय.
कोण सांगितलं होतं?
सरांनी.
सरांनी?
हा.
कोणत्या?
हे फेगडे सरांनी.
नाव?
फेगडे सर.
फेगडे सर. कोणत्या वर्गात तू?
नववी.
नववी.